ऐंशी, आठशे, आठशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, आठशे साठ, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर एक वार, आठशे पंच्याहत्तर दोन वार, आठशे पंच्याहत्तर तीन वार, सातशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे दहा एक वार, नऊशे पंधरा, नऊशे पंधरा, वीस, पंचवीस, तीस, नऊशे तीस एक वार, नऊशे तीस दोन वार, नऊशे तीस तीन वार.
सांगा लवकर. नाव सांग रे.
पियुष.
क्या भाई?
एकशे पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, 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 दोन पन्नास, दोन पन्नास एक वार, दोनशे पन्नास दोन वार, दोनशे पन्नास तीन वार. जुनेद भाई.
तीनशे.
तीनशे, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास,
पन्नास.
नाव सांग.
तीनशे पन्नास,
कोरडा आहे, कोरडा आहे.
तीनशे पन्नास, तीनशे पन्नास एक वार, तीनशे पन्नास दोन वार, तीन वार. पियुष. पाचशे, सातशे, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, आठशे, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास एक वार, पंचावन्न, आठशे पंचावन्न, आठशे पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर एक वार, आठशे पंच्याहत्तर दोन वार, आठशे पंच्याहत्तर तीन वार. पियुष.
या पुन्हा.
सातशे, सातशे रुपये, सातशे पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, आठशे, आठशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार, एक हजार, एक हजार, एक वार, एक हजार पाच, दहा, पंधरा, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस एक वार, एक हजार पंचवीस दोन वार, एक हजार पंचवीस तीन वार, पुरुष. दोनशे, दोनशे पंचवीस, पन्नास, तीनशे, तीनशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, तीनशे पन्नास एक वार, तीनशे पन्नास दोन वार, तीनशे पन्नास तीन वार, पियुष. सातशे, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पन्नास, सातशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, आठशे, आठशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव एक वार, नऊशे पंच्याण्णव दोन वार, नऊशे पंच्याण्णव तीन वार, सही सगळं होतं. कोणी टाकलं त्याच्यामध्ये? किसने नहीं डाला उसने?
सहाशे,
सहाशे, सहाशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, सहाशे पंचावन्न,
पन्नास, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, ऐंशी, सातशे, सातशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, आठशे, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव एक वार, नऊशे पंच्याण्णव दोन वार, नऊशे पंच्याण्णव तीन वार, साई समर्थ.
सातशे, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, आठशे, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद,
आठशे, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पंचवीस, बाराशे पंचवीस, तीस, बाराशे तीस, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास एक वार, बाराशे पन्नास दोन वार, बाराशे पन्नास तीन वार पियुष.
एक हजार, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंच्याण्णव, पंधरा.